गोंदिया जिल्ह्यात सध्या हिंदू बांधवांचा गणेशोत्सव तर मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच उत्सव शांततेत पार पडण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या अंतर्गत येणाऱ्या आमगाव, सालेकसा व गोरेगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. आमगाव उपविभागाअंतर्गत मुख्य बाजारपेठा, प्रमुख चौक व संवेदनशील परिसरातून रूट मार्च काढण्यात आला. याचा उद्देश नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे, शांततेत उत्सव साजरा करण्याचे आवाहन करणे तसेच कायद्याचे पालन करण्याबाबत जनजागृती करणे हा होता. या रूट मार्चमध्ये आमगाव उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनात आमगावचे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे, सालेकसाचे पोलीस निरीक्षक भूषण बोराडे, गोरेगावचे पोलीस निरीक्षक पिपलेवार यांच्यासह मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच होमगार्ड सहभागी झाले होते. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना उत्सव काळात शांतता राखण्याचे आणि कायद्याचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.